भाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊंच्या प्रतिमेला मी पहिल्यांदा अभिवादन करतो आणि या अभिवादन सभेमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे नेते मंगेश भाऊ अंतापूरकर साहेब, आमचे मार्गदर्शक देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष शंकरनानाजी कंतेवार साहेब, देगलूर नगरपालिकेच्या नवनियुक्त सीईओ नीलम कांबळे मॅडम, धोंडीबाजी कांबळे, महेश पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी, मला माहित आहे ऊन लागते काही लोकांना या ठिकाणी बसण्याची थोडी अडचण झाली. सर्व या कार्यक्रमाचे संयोजक, या कार्यक्रमाचे सर्व अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, खर तर अण्णाभाऊ साठेचे विचार तळागाळापर्यंत गेले पाहिजेत आणि विशिष्ट समाजापुरते ते मर्यादित नव्हते. सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी जीवाचं रान केलं आणि त्यांनी केलेले कर्तृत्व त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून लोकांपुढे जावं म्हणून त्या साहित्य वाटपासाठी आपल्या समाजातली काही तरुण मंडळी पुढाकार घेतल्यानंतर हा उपक्रम योग्य वाटला म्हणून त्या ठिकाणी मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे सर्व लोकांच्या डोक्यामध्ये शिरले पाहिजेत, त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून लोकांना त्यांचे विचार पटले पाहिजेत आणि आपल्या मानवजातीच्या कल्याणामध्ये त्यांच्या साहित्याचा उपयोग झाला पाहिजे, हा एक शुद्ध भावना त्यामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी संयोजक समितीने मला बोलवलं, माझा सत्कार केला, मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल सर्व संयोजक समितीचे मी आभार मानतो. परत एकदा सर्व समाजाला या निमित्तानं अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.